शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी जी समोर चार जी औषधं ठेवलेली आहे ही प्रामुख्याने हरभरा पिकाची पेरणी झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत बीजनाशकाचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. यामध्ये पहिले प्रथम आपण माहिती बघूया. सुमिमॅक्स का जे सुमिटोमो केमिकलचं शंभर एम एल पॅकिंग मध्ये येणार हे बीजनाशक, याची जर आपण दोनशे लिटर पाण्यात एकत्र द्रावण जर याचं बनवलं आणि ते दोनशे लिटर पाणी एक सारख्या प्रमाणात तणनाशकाचा तण मारलेल्या तणनाशकाने जमिनीचा पूर्ण पृष्ठभाग ओला होईल अशा हिशोबाने जर आपण याची जर फवारणी केली तर जमिनीच्या पृष्ठभागावर असणाऱ्या तणाच्या बियाण्याला अंकुरण्यापासून आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवस थांबू शकतो. तसेच सर्वांच्या प्रचलित असणारं दुसरं जे बीजनाशक आहे ते म्हणजे स्टॉम्प. हे सुद्धा ह्या बीजनाशकाची सुद्धा आपण प्रति एकरी सातशे मिली म्हणजे दोनशे लिटर पाण्यामध्ये जमिनीचा पृष्ठभाग एक सारखा ओला केला, एक सारखा आच्छादन जर जमिनीच्या पृष्ठभागावरती दिलं तर याचे सुद्धा चांगले परिणाम आपणास पाहावयास मिळतात. हे पनिडा ग्रँड आहे, स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा टाटाचं पनीर पनिडा ग्रँड या दोन्हीपैकी कुठल्याही एका औषधाची आपण या ठिकाणी फवारणी करू शकतो. दोन्हीमध्येही पेंडामेथलिन हा सक्रिय घटक आहे. तदनंतर ऑक्झिक्लोरोफिन म्हणजेच गोलचा वापर आपण दीडशे एम एल दोनशे लिटर पाण्यात जर घेऊन ते दीडशे दोनशे लिटर पाणी एक सारख्या प्रमाणात जमिनीच्या पृष्ठभागावर जर त्याचं आच्छादन दिलं तर याचाही सुद्धा आपण बीजनाशक म्हणून वापर करू शकतो. तदनंतर हरभरा सरासरी पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान असताना आणि रानात जर पुरेशी ओला असेल तर आपण will hack दहा टक्के म्हणजेच क्युझिलोफॉप इथाईल दहा टक्के एसी ह्या औषधाची दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल आणि त्याच्या जोडीला नायनाट किंवा ऑलक्लेअर दोनशे पन्नास एम एल आणि अर्धा किलो युरिया अशी जर एकत्रित जर फवारणी केली तर हरभरा पिकातील उभ्या पानाची जी तणं असतात की ज्यामध्ये हरळ, शिपरूट, लोण्या, वाघनखी आणि चिकटा च्या व्यतिरिक्त आता बऱ्याचशा आपल्याकडं बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी मक्याच्या रानामध्ये हरभऱ्याच्या पेरी केलेल्या आहे आणि मग त्या हरभरा पिकामध्ये मका ही मोठ्या प्रमाणात उतरली आहे. मग ह्या मक्याच्या नियंत्रणासाठी काय उपाययोजना कराव्या असे बरेचसे प्रश्न किंवा अशी खरेदी दिवसभर शेतकरी करताना दिसत आहे. तर आपण ज्या शेतकरी बांधवांच्या हरभऱ्यामध्ये उभ्या पानाची तणे असतील किंवा मका असेल, हरभऱ्यामध्ये हरळ, शिपरूट, लोण्या, वाघनखी, चिकटा तसेच मका किंवा बाजरी ही उभ्या पानाची जी तणं असतील त्याच्यासाठी आपण विलहॅक दहा टक्के म्हणजेच क्विझिलोफॉप इथाईल दहा टक्के ईसी ह्या औषधाची फवारणी करू शकतो.